Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मक्काच्या कणसापासून ज्या दाणे काढलेल्या याची वेगळी रेसिपी. तुम्ही म्हणसाल बाई काय पागल झाली काय, ही कोणती रेसिपी? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर सगळ्यात प्रथम मी हे दाणे ते सोलून घेतलेले आणि हे दाणे पाण्यामध्ये त्याला छानपैकी शिजून घेतलेले. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेले आणि त्याला छानपैकी शिजून घेतलेले आणि यामधलं सर्व पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचे. तर इथले मी सर्व पाणी काढून घेतलेले आहे. आपण हे आता एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. सर्व दाणे आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आता चिली फ्लेक्स. जर तुम्हाला चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरच्याची चटणी पण टाकू शकता, हिरव्या मिरच्याची हिरवी मिरची पण तुम्ही ते वापरू शकता. तर माझ्याकडे चिली फ्लेक्स असल्यामुळे मी ते चिली फ्लेक्स टाकून घेणार आहे. याच्यामध्ये टाकायचे परत आपल्याला बारीक चिरलेला कोथिंबीर. इथे थोडं जास्त प्रमाणात कोथिंबीर वापरा. आणि परत तिच्यात दोन चम्मच टाकणार मी कॉर्नफ्लॉवर पीठ. मक्याच्या कणसाचं पीठ असतं हे, आपल्याला दोन चम्मच टाकायचं आहे. आणि इथे एक चम्मच वापरणार मी मैदा. आणि आपल्याला टाकायचं इथे चवीनुसार मीठ. अगोदर मीठ टाकलेलं आहे आपण, त्याच्यामुळे इथे थोडं कमी मीठ वापरायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊ. तर इथे आपण सर्वप्रथम एक चम्मचच पाणी घालू, आपल्याला जसे लागेल तसे एक किंवा दोन. आता हे सर्व आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय सर्व आपल्याला इथे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुमचं साहित्य थोडं कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे तुमचे प्रमाण पण वाढू शकतं. आता मी इथे एक कणसाचा वापर केलेला आहे. तर मी याला हाताने छानपैकी मिक्स करून घेते. काय होतं, ज्यावेळेस आपण याला चम्मचनं वगैरे करतो तर आपलं जे पीठ आहे ना ते खालीच बसून जातं, तर पूर्ण याला लागत नाही. त्याच्यामुळे आपण इथे हाताने छानपैकी ते मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकताय आपल्याला या पद्धतीने ते छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता गॅसवरती पॅन ठेवून देणार आहोत. पण तुम्ही इथे एक गोष्ट लक्षात घ्या की हे छानपैकी ते मिक्स झालेलं असणं आवश्यक आहे आपल्याला.
मी गॅस ऑन करून घेतलेला आणि याच्यावरती पॅन ठेवलं. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल आणि ते थोडंसं तेल आपल्याला जास्त टाकायचं आहे. इथे मी टाक तेल टाकून घेतलेलं आहे. इथे तेल आपल्याला आता छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. आता याला आपण छानपैकी ते तेल गरम करून घेऊया. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हाताने छानपैकी इथे, तर इथे तुमचे दाणे फुटू शकता, तर थोडं दूर राहून याला टाकून घ्या तुम्ही. आणि आपल्याला असे एक लेअर करायची आहे छानपैकी इथे. आता मी ते सर्व टाकून घेते आणि हे आपल्याला छानपैकी ते खरपूस भाजून घ्यायचं आहे. आपल्याला ही साईड आता छानपैकी ते खरपूस भाजून घ्यायची आहे. मी ते गॅसची फ्लेम थोडी मीडियमच ठेवलेली आहे आणि आपण तेल सर्व बाजूला लागेल या पद्धतीने ते छानपैकी हे मिक्स करून घेणार आहोत आपण इथे याला. आता आपल्याला दोन तरी मिनटं लागणार आहे इथे. तर जवळपास आपली आता ही साईड झालेली आहे. आता आपण याला परत दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत. आपल्याला इथे पातळ पातळ टाकायचं आहे, जेणेकरून आपला प्रत्येक दाणा हा भाजला गेलेला पाहिजे. आणि याच्यावरती आता आपण टाकून घेणार आहोत काळे तीळ. याच्यामध्ये काळे तीळ टाकून घेऊ आपण आणि याच्यामध्ये आपण टाकणार थोडासा चाट मसाला. चाट मसाल्याने ते छान येते, त्याच्यामुळे ते चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं आपण ते परत टाकणार आहोत काळी मीठ. थोडीशी काळी मीठ टाकून घेऊ आपण, याने टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामध्ये काळ्या मिठाचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि याला आपण छानपैकी आता खरपूस भाजून घेऊ, याच्यावरती सोनेरी कलर येईपर्यंत. तर इथे बघू शकता तुम्ही दाण्यांना खूप छान कलर आलेला आहे. तर इथे हे आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ छानपैकी याला. झालेलं आहे. आणि हे मधल्या वेळेमध्ये तुम्ही मुलांना शाळेतून आल्यानंतर मुलांसाठी बनवू शकता आणि अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे आणि छोटे भुकेसाठी अगदी उपयोगी आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.